नमस्कार मंडळी, खूप वेळानंतर प्रतीक्षेनंतर आत्ता निघाले आमच्या घराच्या बाहेर सगळेजण. तर तिकडून आमची धर्मपत्नी आरू येते, आमची सानू, आरू या लवकर लवकर. आता आम्हाला इथून वीस किलोमीटर आमच्या कुलदैवताला मसनेर देवस्थान इथे जायचं आहे. तरी सगळेजण खूप वेळेनंतर लवकरच जायचं होतं, पण खूप वेळ झाला. आमचे छोटे बंधू हे आरू. तर आम्ही निघाले आता. कमीत कमी इथून वीस किलोमीटर असल्यामुळे खूप वेळ लागणार आहे. या ये लवकर, मग काढून टाक त्याच्यामध्ये. आम्ही दोन गाड्या घेऊन जाणार आहोत, कारण दोन चार जण असल्यामुळे. आमची आई पण येते. तर व्हिडिओमध्ये पुढे खूप पाहण्यासारखं आहे, त्यामुळे व्हिडिओ असंच कंटिन्यू पाहत राहा. फायनली एक तास प्रवास करून
वजन लेकराचं कसं करता हो?
आम्ही इथे मसनेर देवस्थान येथे पोहोचलो. तर ते खूप दुरून दुरून भाविक येतात. तर खूप मोठं या ठिकाणी देवाचे एका मंदिर आहे. तर हे मंदिर मसनेर देवस्थान म्हणजे देगलूर तालुका, नांदेड जिल्हा या ठिकाणी हे देवस्थान आहे. तर इथे खूप गर्दा असल्यामुळे आवाज कमी येतोय. तर आम्हाला आता पूजेचं सामान घ्यायचं आहे. तर आई वगैरे तिथं थांबले आणि पूजेच्या सामानामध्ये आम्हाला गूळ घ्यावा लागणार आहे, कारण आमच्या आईने नवस केला होता की आमच्या सानूच्या वजना इतका गूळ वाटायचा आहे म्हणून. तर तिथे सानू, आई, भाऊ सगळेजण या ठिकाणी सावलीला उभा राहिले. सगळेजण चपल्या तिथं सोडलेल्या आहे. तरी आम्ही लगेच गूळ वजन करण्यासाठी जाणार आहोत. चला तर मग सानूसाठी वजन करून गूळ घेऊया.
<laughs>
आता करत ठेवा बघा. हा, आता बघा, आता काढून.
सानूचं वजन झाल्यानंतर आम्ही साडेनऊ किलो गूळ या ठिकाणी घेऊन आमचे छोटे बंधू सानूचं वजन हे साडेनऊ किलो निघाले. तर चला तर मग जाऊयात दर्शनासाठी. सगळा पूजेचा सामान घेऊन आम्ही इथे आता देवस्थाना ठिकाणी पोहोचलो आहोत. तरी यात ते सानू, तर इथे भाविक भक्तांची खूप गर्दी असते. हे मसनेर देवस्थान पूर्ण जिल्ह्याभरातून या ठिकाणी भाविक भक्त येत असतात. तर आता आम्ही या ठिकाणी दर्शन घेऊन पुढच्या देवस्थानासाठी जाणार आहोत. ते हेमाडपंथी मंदिर होटल. तर व्हिडिओमध्ये पुढे खूप काही तुम्हाला पाहायला भेटणार आहे, तरी पूर्ण व्हिडिओ पहा.
ती आतमध्ये मसनेर देवाची मूर्ती आहे. तरी सगळे भाविक भक्त या ठिकाणी येऊन पूजा करत असतात.
दर्शन झाल्यानंतर आम्ही आता लगेच देवाची फेऱ्या मारण्यासाठी इकडे आलेलो आहे. पूर्ण Maharashtra भरातून या ठिकाणी या देवस्थानाला देवाचं दर्शन घेण्यासाठी लोक येत असतात. खूप मोठं असं देवस्थान इथे. आमचा बंधूला वजन वगैरे जाऊन येत्या मामा. टाक पैसे टाक त्याच्यामध्ये. टाक चालू.
मसनेर देवस्थानचं दर्शन झाल्यानंतर आता आम्ही निघालोय देगलूर तालुक्यातील हेमाडपंथी चालुक्यकालीन मंदिर होटल येथे. तर येथून अजून जवळपास एक तासाचा रस्ता आहे, तरी आम्ही सगळेजण तिकडेच जाणार आहोत. तिथे महादेव मंदिरात दर्शन घेतल्यानंतर परत अजून एक मंदिर त्या ठिकाणी दर्शन घेऊन आम्ही घरी जाणार आहोत. तर आमचे छोटे बंधू इकडे प्रसाद वाटत निघाले. तर खूप मोठं देवस्थान असल्या कारणाने इथे भाविक भक्तांची खूप गर्दी असते आणि Maharashtra भरातून खूप खूप लांबून इथे भाविक भक्त येतात आणि या ठिकाणी देवाचे दर्शन घेतात. तर हे व्हिडिओमध्ये असेच पुढे पाहत राहा. आता महादेव मंदिर हेमाडपंथी होटलला आम्ही जाणार आहोत. तर पुढे खूप काही अजून पाहायला भेटणार आहे. मसनेर देवस्थानचं दर्शन झाल्यानंतर आपण एक तास प्रवास करून येथे हेमाडपंथी मंदिर होटल तालुका देगलूर या ठिकाणी पोहोचलो आहोत. तर या ठिकाणी हे चालुक्यकालीन हेमाडपंथी मंदिर खूप मोठं असं Maharashtra तील पर्यटन स्थळ म्हणून ओळखलं जाते. चला तर मग आपण या मंदिराबद्दलची थोडीशी माहिती घेऊयात. हा आहे मुख्य प्रवेशद्वार. तर हे सुंदर असे दगडाची मूर्ती दगडाने तयार केलेले हे संपूर्ण मंदिर Maharashtra मध्ये पर्यटन स्थळ म्हणून ओळख ओळखलं जाणार हे मंदिर. या ठिकाणी गाभाऱ्यात प्रवेश केल्यानंतर महादेवाचं वाहन असणारं हे नंदी तुम्हाला दिसेल. त्यानंतर ही अशी मोठी घंटा. त्यानंतर इथून महादेवाच्या पिंडीच्या दर्शनासाठी मंदिराच्या गाभाऱ्यात प्रवेश होतो. तर यात गेल्यावर या ठिकाणी असं महादेवाची
या ठिकाणी महादेवाची सुंदर अशी शिवलिंग.
या मंदिरामध्ये एक चालुक्य कालातील खूप सुंदर अशी कलाकृती पाहायला मिळते आणि हे संपूर्णपणे दगडाने विशिष्ट प्रकारची बनवलेली हे मूर्ती. तर आपण पाहू शकता हे किती सुंदर पद्धतीने ही मूर्तीची रेखाटणी झालेली आहे.
ही शिल्पकला अकराव्या शतकातील आहे.
आणि हे Maharashtra मधील पर्यटन स्थळ म्हणून ओळखण्यात येते. खूप सुंदर असे या ठिकाणी या मंदिरची बांधकाम आहे.
अकराव्या शतकातील सिद्धेश्वराचे मंदिर म्हणून या मंदिराचा उल्लेख केला जातो.
सगळ्या देवाचं दर्शन झाल्यानंतर आता आम्ही शेवटी जेवण करत आहोत. सगळेजण या ठिकाणी सानू, आरू आणि आई, इकडे आदू. तर असाच सपोर्ट राहू दे आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा
लाईक करा.
आणि
शेअर करा.
Thank you, bye. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.